शिवदीप लांडे हे नाव काही दिवसांपूर्वी चर्चेत आलं होतं. दबंग पोलीस अधिकारी म्हणून प्रसिद्ध असलेले शिवदीप लांडे यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या सरकारी नोकरीचा I P S या पदाचा राजीनामा दिला होता. त्यावेळी त्यांची बरीच चर्चा झाली होती. शिवदीप लांडे हे नाव तसं अधूनमधून चर्चेत येत असतं. आता राजीनामा दिल्यानंतरही जाता जाता शिवदीप लांडेंच्या निर्णयाची चर्चा होते. पूर्णिया विभागाचे पोलीस महानिरीक्षकपदी शिवदीप लांडे यांची काही महिन्यांपूर्वी बदली झाली होती. त्यानंतर त्यांनी राजीनामा दिला होता. त्यांचा राजीनामा अद्याप मंजूर झाला नाही. त्यात आता आय जी शिवदीप लांडे यांनी पूर्णिया येथील जिल्हा पोलीस अधीक्षकांना एक पत्र लिहिलंय. त्यात तनिष्क शोरूममध्ये ज्वेलरी मिळवण्यात आलेले अपयश आणि मुख्य आरोपींना अद्यापपर्यंत न झालेल्या अटकेबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. सव्वीस जुलै रोजी पूर्णिया शहरातील तनिष्क शोरूममध्ये भर दिवसा दरोडा पडला होता. वर्दळीच्या ठिकाणी हे शोरूम असताना भर दिवसा हा दरोडा पडल्याने याची चर्चा झाली होती. यात तीन कोटी सत्तर लाख रुपयांचे दागिने चोरीला गेले होते. संपूर्ण देशभरात याची चर्चा रंगली होती. या दरोड्या प्रकरणात शिवदीप लांडे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे की दुपारी बारा वाजता भर वस्तीत दरोडा पडला होता. त्यामुळे संपूर्ण पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांच्या कार्यशैलीवर प्रश्न निर्माण झाला आहे. शोरूममधील कर्मचाऱ्यांना बंधक बनवून तीन कोटींची लूट केली जाते. त्याला दोन महिने झाल्यानंतरही पोलीस आरोपींना पकडू शकत नाहीत. तीन कोटींच्या लुटीतील फक्त एक अंगठी जप्त करण्यात आली. पोलिसांकडे सर्व प्रकारच्या सुविधा असताना शोरूमजवळ गस्त होत नव्हती. एवढ्या मोठ्या घटनेनंतरही अशा प्रकारची उदासीन वृत्ती पोलीस ठाण्याचे प्रमुख आणि पोलीस ठाण्याचे सर्व कर्मचारी, अधिकारी यांची मनमानी दर्शवते, असं त्यांनी आपल्या पत्रात लिहिलं. या प्रकरणामध्ये निष्काळजीपणाचा ठपका ठेवत अख्खं पोलीस स्टेशन निलंबित करण्याचा प्रस्ताव एक प्रकारे या पत्रात शिवदीप लांडे यांनी दिला आहे. शिवदीप लांडे हे दोन हजार सहाच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. महाराष्ट्रातल्या अकोला जिल्ह्यात त्यांचा जन्म आणि शिक्षण झालंय. शेतकरी कुटुंबातील लांडेंनी U P S C pass झाल्यानंतर त्यांना बिहार कॅडेट मिळालं होतं. तेव्हापासूनच ते बिहारमध्ये कार्यरत आहेत. पाटण्याचे एस पी असताना ते चर्चेत आले होते. तेव्हापासूनच त्यांना दबंग अधिकारी म्हणून बोललं जाऊ लागलं. महिला सुरक्षेच्या बाबतीत त्यांनी केलेल्या कार्याचं चर्चा झाली होती. सध्या ते पूर्णिया विभागाचे आय जी म्हणून कार्यरत होते. महाराष्ट्रातही ते काही काळ बदली करून आले होते. शिवदीप लांडे हे माजी मंत्री विजय शिवतारे यांचे जावई आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातही त्यांची अधूनमधून चर्चा होत असते. शिवदीप लांडेंनी राजीनाम्याची घोषणा केली होती. आपण राजीनामा देत असलो तरी त्यांनी बिहारमध्ये राहणार असं सोशल मीडियावर पोस्ट केलं होतं आणि याची घोषणा केली होती. त्यामुळे शिवदीप लांडे हे पुढे काय करणार याची चर्चाही झाली होती. त्यांचे सासरे महाराष्ट्रातील मोठे नेते आहेत. ते विधानसभा निवडणूक देखील आता लढवू शकतात. त्यामुळे एकीकडे ते महाराष्ट्रात येऊन राजकारणात एंट्री घेणार अशी देखील चर्चा रंगली होती. मात्र त्यांनी वारंवार हेच सांगितलं की मी बिहारची सेवा करणार आहे. त्यामुळे ते भविष्यात बिहारमध्ये राजकारणात एंट्री घेतात की समाजकारणात एंट्री घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण राजीनामा दिल्यानंतर राजीनामा मंजूर होईपर्यंत जाता जाता का होईना त्याआधी शिवदीप लांडेंनी केलेल्या या कारवाईची मात्र बिहारसह देशभरात चर्चा होत आहे. एकूणच शिवदीप लांडे, त्यांची कारकीर्द आणि हा निर्णय याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.